And I think the Honorable Chief Minister has given tremendous support to me as the Industries Minister, to the IDC, as a corporation, ease of doing business, take, being taken to its pinnacle where it will deliver results to the people of Goa and to the industrialists. I want to thank him as well as thank uh, the Chairman, the MD, the Chief Secretary, all these other officials uh, who have been, uh, and the associations of the industry. Who have helped us to the hilt, giving all cooperation, collaborating, giving suggestion. And that's how such a lovely document of a policy called the Exit Support Scheme has come. So I'm sure this is going to produce results. And this government believes in working for the people of Goa in every sector, and that is what you are going to see happening. Thank you very much. Good afternoon. गोवा सरकारच्या इंडस्ट्रीज डिपार्टमेंटच्या वतीन आम्ही इंट्रोडक्शन ऑफ द गोवा सी एक्झिस्ट सपोर्ट स्कीम ही आज लॉंच केली त्याच्याबरोबर इंडस्ट्रीज मिनिस्टर सी गुदिन्यू बाब चॅरमॅन रेजिनाल्ड एस तसे इंडस्ट्रीतले सगळे स्टॉलवर्टस जे गोवा uh, uh, चेंबर ऑफ कॉमर्स हॅज प्रेझिडेंट uh, सिनियर बाब टेम्पो त्याचबरोबर जी सीसी आणि बाकी सगळे जण uh, इंडस्ट्रीतले बी आज करताना करतांना आसा रेजिनाल्ड आणि मावीन उलयता असताना एक्झॅक्टली गोवा आयडीसी एक्झिट सपोर्ट स्कीम म्हणजे किती हे तुमच्या मुखार तेका त्या पळयता की फॉर इज ऑफ डुईंग द बिझनेस एक्झिट ऑफ द बिझनेस हाही गरज असा जोपर्यंत आम्ही पळयता की आयडीसी स्टार्ट पर्यंत तोपर्यंत आतापर्यंत की एक्झिट पॉलिसी जो पर्यंत एक्झिट पॉलिसी नासता ते गव्हर्मेंटातल्या खंयच्याय ब आम्ही जर एंगेज झाले असत जर तो तसंच पडून उरता म्हणून सिन्स फ्रॉम द नाईनटीन एटीज त्यांच्या प्लॉट्स घेतलेले किंवा शेड्स घेतलेले इज नो एक्झिट पॉलिसी सो ते तसेच पडून आशिले आणि इतके सगळे बंद आशिले आम्ही ओवरऑल हा सर्वे केल्या उपरात चारशे त्रेवीस प्लॉट जवळपास सगळ्या इंडस्ट्रीयल इस्टेटी मिळून मोर दॅन टुवेल लाख स्क्वेअर मिटर ऑफ द लँड ही आयडल आशिल्ली आता हातूर कायच बिझनेस जायनाशिल्लो सगळे सीक युनिट आशिले सगळे बंद युनिट आशिले हे युनिट्स जर परत चालू करतले असत जर त्या इनिशिएटीवज घेऊ गरज असली आणि तकात लागून अंडर द लिडरशिप ऑफ अवर इंडस्ट्रीज मिनिस्टर अँड विथ द गायडन्स ऑफ अवर सी चेअरमेन अभिषेक हॅड टेकन द इनिशिएटिव्ज अँड दो द सेक्रेटरी इंडस्ट्रीज श्वेतिका ऑल सपोर्टेड अँड दे हॅव कम अप विथ द गोवा सी एक्झिट सपोर्ट स्कीम ऑल द खुरु इंडस्ट्री पीपल दे हॅव एप्रिसिएटेड तांच्यानी खरोखरुच ही खूप इंडस्ट्री एक्झिट पॉलिसी जी ती बरी जेणे करून तिथून नवीन बिजनेसिस गोयंतात लागतले हा फाटले ऑब्जेक्टिव्ह किती हे तुम्हाला सांगले की नॉन फंक्शनल इंडस्ट्रीयल अंडरटेकिंग जे आहात पण नी ह ट्रान्सफर जाऊक दुसऱ्यांना जा, जाय जेणे करून ते नवीन एंटरप्रिनर्स जे आले पण हे एक्वायर करतले आणि नॉन फंक्शन असलेले परत एकदा नव्यान ताची सुरवात जातली आम्ही पळयता की खूप मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज ज्यो न्ही ही स्टेटी हाका लागून जनरेट जातल्यो आता ह्या स्किमीच्या अंतर्गत आम्ही इन्सेन्टिवज अंडर दी स्किम्स टू एनकरेज इन पार्टिसिपेट दी स्किम्स म्हणजे ट्रान्सफर फीज आसतली इन वी विल गीव द पॉलिसी आमी सायटीचेर पॉलिसी जी ती अपलोड करता सो डेट दोज वॉन्ट टू इन डिटेल त्या पॉलिसींतल्यान तुम्ही डिटेल येता जेणे करून पॉलिसी फॉर द गोवन इंडस्ट्रियलिस्ट एंड द इंडस्ट्रियलिस्ट थ्रू द इंडिया हांक गरज आता सो डेट द नीव इन्वेस्टर फ्रॉम द थ्रू आऊट द इंडिया आणि बरे इनव्हेस्टमेंट ही गोयात येव त्या खात्री अशा पद्धतीचे जे इंडस्ट्रीक युनिट ह्यांच्यांनी बी हँडओवर ती पॉलिसी आमच्या आयडीसीच्या सायटीचेर आजच आम्ही अपलोड करतले स्ट्रीमलाईन स्ट्रीमलाईन द ट्रान्सफर प्रोसेस आतापर्यंत एकट्यान घेतलेलो प्लॉट आम्ही दुसऱ्याक घेतले जाल्यार खूब कटकटी आशिल्ल्यो ऑनलायन प्रोसेस माध्यमांतल्यान तो आमी इजिली ट्रान्सफर करपाक शकतले इट इज अन एक्सक्लुजन ॲन्ड इलिजिबिलिटी त्याच्या खात्री वेगवेगळ्या इलिजिबिलिटीज क्रायटेरिया असा कोण सोडूंक शकता एलिजिबल कोण आसा असा तेणी दिल्या वेगवेगळे ग्रिव्हन्सीस रिएड्रेसल एस्टाब्लीश केला हातूंतल्यान वेगवेगळ्या सगळ्या एस्टाब्लीश जातल एक्सपेक्टेड बेनिफिट इतुतला कितें जातलो तर नॉन फंक्शनल इंडस्ट्रीयल प्लॉट्स जे आले परत फंक्शन जाऊ लागतले वी आर क्रिएटींग कंटिन्यू एनवारॉपमेंट फॉर द न्यू इंडस्ट्री ओके एंड जनरेट द एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज हे सगळे करता असताना आमकां इंडस्ट्रीजांनी वेगवेगळी सजेशन दिल्या इंडस्ट्रीज बॉडीत ती असा जी आमची लाईन डिपार्टमेंट मिन्स इन शॉर्ट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट फॅक्टरीज अँड बॉयलर्स डिपार्टमेंट इन्क्लुडिंग द फायर अँड सर्विसीस डिपार्टमेंट जे इज ऑफ डुईंग द बिजनेसिस ह्या अंतर्गत लायसन्सीस असत रिन्यूवल्स असतले किंवा इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशन्स असतं डेट ऑल्सो वी हेव टेकन ऑन द फास्ट्रॅक मॅनर ते फास्ट्रॅक मॅनरेचे घेतला फाटल्याच दिसांनी फॅक्ट्रीज अँड लायसन्स हे एव्हरी इयर लागच्यापेक्षा म्हणजे फायर एण्ड एमरजंसीचे एव्हरी इयर लागच्यापेक्षा पाच वर्षांचे दिवून फक्त थंयसर रिचेक करप वचून इतकेच बट ते पांच वर्षा लायसन दिवप दर वर्षा ते रिन्यू करी हा अशा पद्धतीचा सपोर्ट जो हो सगळ्या इंडस्ट्री दीत असा त्या आज प्रेस मिडियाच्या माध्यमातून वी आर इनवायटींग न्यू इंडस्ट्री नीव इंडस्ट, इंडस्ट्री पीपल न्यू एंटरप्रिनर्स टू सेट अप देर बिजनेस इन द स्टेट ऑफ गोवा हे सगळे करता असताना आम्ही फाटल्या दोन वर्षांच्या टेन्युअरात वेगवेगळी अचिवमेंट आमच्या आयडीसीत अचीव केल्या म्हणजे न्यू रेग्युलेशन जे आम्ही लोगो चेंजींग पासून हे न्यू रेग्युलेशन्स हे आम्ही इंडस्ट्रीयल आयडीसी इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हातूतल्यानं केल्या नवीन आम्ही लॉजिस्टिक अँड वेअर हाऊस पॉलिसी ऑफ गोवा ही आम्ही लॉंच केली जेणेकरून आयडीसीत पहिली वेअर हाऊस घालूक मेळ सो डेट ते वेअर हाऊस घालवा पॉलि पॉलिसी डिसायड करून ते अलाव केले आसा वी हेव लायन द ट्रान्सफर प्रोसेस टोटल ट्रान्सफर प्रोसेस लायन केला वी हेव सिंप्लिफाईड द लँड अलॉटमेंट प्रोसेस पहिली लँड अलॉटमेंटा खातीर खूप कटकटी आशिल तो प्रोसेस आम्ही लायन केला सिंप्लिफाईड केला जेणेकरून इजिली लँड अलॉटमेंट ही जाऊक शकतली अवर आयडीसी चॅरमॅन आणि आयडीसी मिनिस्टर इंडस्ट्रीज मिनिस्टर हे स्टार्टीड विथ द आयडीसी कनेक्ट प्रोग्राम एव्हरी आयडीसीत वचून आसा त्यो आयकून ऐकून ज्यो सोडोवपाचो विशय सोडोवपाक सुरुवात केली इट इज ऑलमोस्ट आत्ताच्या घडी आम्ही म्हणू येतात सिकस्टी सेवन्टी पर्सेंट प्रॉब्लेम्स त्यांचे रिझॉल्व केले उरलेले प्रोब्लेम्स जे आसा पहिले ते रिझॉल्व करीत असा डीड द डी जी पी एस सर्वे टोटल इंडस्ट्रीयल इस्टेटीत पहिले फावटी डीजी पी एस सर्व्हे करून जेणेकरून पर्टिक्युलरली त्या इंडस्ट्रीज वचपाची गरज ना फ्रॉम द हेड ऑफिस ही नोज वीच प्लॉट इज वेकंट एंड वीच प्लॉट इज अ सीक युनिट आतापर्यंत थंड वच पळचे पड सो डेट फ्रॉम अवर हेड ऑफिस अल्सो वी कॅन आयडेंटीफायके आणि वी कॅन अलॉट ऑल्सो वी हेव स्टार्टेड द ई ऑप्शन प्रोसेस आम्ही खूप मोठ्या प्रमाणात ई शन प्रोसेस स्टार्ट केला त्या खात्री ज्यांना ज्यांना प्लॉट्स ज्यांना मिळवण्यात जाई त्यांच्या इ ऑप्शनतल्यानं अप्लाय करतात त्यांच्या ई ऑप्शनतल्यान हे प्लॉट मेळप लागले वीओ गोवा डी सी पोर्टल जे वेगवेगळे त्यांचे प्रॉब्लेम्स किती आता ते गोवा आयडीसी घालपाक सुरवात सुरुवात जेणे करून पोर्टला वयल्यान त्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स हे आम्ही रिझॉल्व लागलेले आसा असा करून आम्ही इनवेस्ट गोवा ट्वेंटी ट्वेंटी फोर ट्वेंट हे समिट घडोवून नवीन एट्रेक्ट इन्व्हेस्टमेंट करपा खातीरूय बी कार्यक्रम आमकां खूप बरो फायदो जालो इंडस्ट्रीच्या बरोबर इन फ्युचर अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रोग्राम्स हे सातत्यात आम्ही करतले हजे हांव आश्वासन देत आणि परत एकदा आज आम्ही नव्यान लॉंच केली जी आली अवर गोवा सी एक्झिट सपोर्ट स्कीम ही जी आम्ही ही आम्ही लॉंच केल्या त्या जवळपास जे आम्ही जरी आत्ता म्हटलं की फोर ट्वेंटी थ्री वीच वी हॅव आयडेंटीफायड पण हा व्यतिरिक्त बी अर्धवट बंद पडलेले युनिट असू शकता दिस इज अ टोटली सीक युनिट ह्या फोर ट्वेंटी थ्री सिक युनिट्स आम्ही इंडस्ट्रीकडल्यान रिक्वेस्ट केला तुमच्या माध्यमातून आम्ही रिक्वेस्ट करता तुम्ही एक्झिट पॉलिसीचा फायदो घेऊन आणि ह्या हातूंतल्यान एक्झिट जाऊन नवीन जो कोण एंटरप्रिनर्स तो प्लॉट सोदता हाका तो दिवचो करून त्यांनी नवीन बिजनेसीस सुरू करचे करून बारा लाख पंच्याहत्तर हजार स्क्वॅर मिटर ऑफ द लँड ही आम्ही नवीन एंटरप्रिनराक दिवपाक शकतली लॅक्स ऑफ न्यू जॉब्स वीच इज अगेन द स्किल्ड जॉब ग्रीन जॉब जे आम्ही म्हणटा वी आर नॉट प्रोमोटींग द रेड इंडस्ट्री वी आर प्रोमोटींग द ग्रीन कॅटेगरी इंडस्ट्री वी आर मेक्झिमम टू मॅक्झिमम आम्ही जे का म्हणता की ग्रीन जॉब गोयात कशा पद्धतीत तयार जाऊचे हे आम्ही प्रमोट करीत असा विथ द सपोर्ट ऑफ द डबल इंजीन म्हणजे भारत सरकारच्या सहकार्यात माननीय मोदीजीच्या थ्री पॉइंट ओ हांच्या नेतृत्वच्या बी इंडस्ट्रीज खातीर वेगवेगळ्यो हो, स्किमी आसात ताचोय फायदो गोयच्या तरणाट्यांनी गोयचे जे यंग एन्टरप्रिनर्स असा हांच्यांनी वेगवेगळ्या पद्धतीत घेवचो आणि आपले युनिट एस्टाब्लीश करचे दीस इज अ गुड आणि बरी ऑपॉर्च्युनिटी बरेचशे फावटी म्हाका प्लॉटच मेळना हे दिसता तांच्या खातीर ही खरोखरूच एक बरी ऑपॉर्च्युनिटी आसा बरी संद असा त्या खातीर वुमन एंटरप्रिनर्स असत किंवा यंग एंटरप्रिनर्स यूथ एंटरप्रिनर्स असत तांच्यानी या संदीचो फायदो घेवचो आणि म्हणटा तशें गोवा आय डी सी एक्झिट सपोर्ट स्किम असा तांच्यांनी इन जावपा खातीर ह्या सपोर्ट स्किमीचो फायदो हें हे गरजेचे जेणे करून गोयातले परत एकदा म्हणजे इंडस्ट्रियल इंडस्ट्रीयल इस्टेटीत अशा पद्धतीत एक बरं एनवॉरॉमेंट क्रिएट करपाक करतात त्याबद्दल हा माझ्या डी सी ह्या पुराय टिमीचे जे ग्राउंड लेवलाचे काम करता तांचेही खूप खूप अभिनंदन करता आणि हे करतात इंडस्ट्रीतल्या सगळ्या बॉडींचं खूप सपोर्ट मेळा तांचे हा खूप खूप अभिनंदन करता थँक्यू ते देतले डायरेक्टली गोव्हर्मेंट गोव्हर्मेंट जाल्यार जे पोर्टलाचेर घालतले आमच्या अव्हेलेबल आहात सांगतले जाय कळव आय एम रेडी टू एक्झिट दुसरो कोण ताज्या बरोबर आपलो टायप करून रेट्स टेंटेटिवली ठरलेले थंडी रेट आता वगीत कितलोय रेट घेवपाक मेळचो ना, था ना, था ना। था गोवमेंटाचो आत्ता जो रेट किती तेज्या प्रमाणे रेट डिक्लेअर करून त्या फेसिलिटेट सी करत ते बंद झाले म्हणून सांगले तुका वेगवेगळ्या कारणा खातीर त्यांना एफोर्डेबल बिझनेस झाला म्हणून त्यांच्या बंद आसा तेंका आम्ही बऱ्याचशा हातूंतल्यान ह्या गोवा एक्झिट स्किमींतल्यान तेंका ते माफ केल्या बरेचशे म्हणजे त्या गोवा सपोर्ट एक्झीट पॉलिसी काढल्या थोड्या त्या एक्झीट पॉलिसीच नशिल म्हणजे तूं म्हणटा तशी फीस भरपाक जाय आणि गजाली तांकां माफूय केल्ल्यो टाइम टू टाइम त्यांच्या एक्झिट पॉलिसी डिटेल गेल्या उपरांत तेंच्या लक्षांत येतलं प्रत्येकाची केस वेगळी असतली त्या खातीर एक्झिट पॉलिसी त्यांच्यानी वाचची हे पण तुवें आत्ताच्या घडीक लॉस म्हटलो बट जितके जेव्हा नवीन बिझनेसीस येतले वीच इज एन प्रॉफीट फॉर द गव्हर्मेंट वीट इज नॉट ओनली द प्रॉफिट फॉर द गव्हर्मेंट बट द न्यू एंटरप्रिनर ठेव इट इज अ जॉब क्रिएशन वीच इज एन अगेन गव्हर्मेंटा खातीर सगळ्यात व्हडली अचीवमेंट असा एक त्यां प्रोव्हाइड त्यांचे पैसे त्यांना मेटले मरे एक्झीट जाताना त्यांनी प्लॉट जर पाच लाख रुपयांना घेतलेला जर आज दहा लाख रुपया ऑफकोर्स ते जो रेट असा त्या हा मेळ हे पळ हमेंटाचा डायरेक्ट बर्डन हातूर काहीच पडना डायरेक्ट लॉस कायच ना तसं पळत कारण त्यांच्यानी लीज आपले भरला सगळे भरला फक्त आतापर्यंत अकॉर्डिंग टू अवर आयडीसी रूल्स आमकां ट्रान्सफर फीज भरची पडटाली डेट ट्रान्सफर फीज आम्ही फक्त वेव करता म्हणजे तितकेच पळत इट इज नॉट अ लॉस फॉर जी ट्रान्सफर फी आशिल्ली म्हणजे आता इफ सपोज ए मनीस जेणी प्लॉट आशिल्लो तो बी मनशाक विकता ती विकता असताना ट्रान्सफर फी भरची पडटाली ती आम्ही त्यातकीच माफ केली आहे अदरवायज बाकीचे आनी हे ते आमचे टाइम टू टायम वी हॅव द डिफरंट स्किम्स इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटची वॉटर बिलची कितें ह्यो स्किम्स असतात तितूंतल्यान ते बाहेर सरतले तशा एक पॉलिसी युनो माय इलेक्ट्रिक सुद्धा तुमच्या मारा so, इंडस्ट्रियल एरियान पावर कटचा जो इशू सुद्धा सतत केबलिंग आणि त्यांचे रिफॉर्म्स सगळे करपाक घेतलेले असा ट्रान्सफॉर्मर चेंजिंग पासून ते अंडरग्राऊंड हांवें ताका आता इंस्ट्रक्शन्स दिला की जाता तितक्या बेगीन सगळं इंडस्ट्रीयल इस्टेट हा पण हे पॉवर जी हा पण मेक्झिमम म्हणजे आमक लॉंग टर्म म्हणत जे देड वर्ष लागतले शॉर्ट टर्मात त्यांच्या रिपेअर गजाली तीन महिन्यांनी करता ना त्याने डिसईड केल्यावर जाता आम्ही ठरवचे ना तुझा जर प्लॉट असा जाय तू त्या घेऊन येऊ तुम्ही विकपचं डायरेक्टली आम्ही ठरवचे ना हां एसीजेड जमीन जी ऑप्शन करीत असा पहिले फावटी आज आयडीसी पय न्ही वीच इज इन प्रोफीट पहिले आम्ही लॉस आशिल्ले लोन आशिल्ले ते सगळे पेड करून आज आयडीसी इज ओन फंड ऑफ मोर देन टू हंड्रेड क्रुड टू हंड्रेड क्रुड्स पंच्याहत्तर कोटी लॉस आशिल्ले आम्ही सगळे घेतल्या उपरांत दोनशे कोटी फायद्यान असा मेन जो प्लॉट ही जो ओनर त्याने कोणाक सबलेट केला तिथून आम्ही वतना त्यांनी मेन ओनरात घेऊ आणि परत एकदा प्लॉटूच दिवून उडाचं हे जे पहिली किती एक प्लॉट दिला धा जणांना सबलेट करीत असताल आणि त्याचे सगळे भानगडी आशिल म्हणून तर आम्ही एक्झिट पॉलिसी हाडल्या त्यांनी मेन ओनरातल्यान बाहेर सरचो एकदा लिगल जातले सगळे कायद्यान दत्तले इट इज लाइक ते इट इज आमका सांगनास आईडी 6 सांगनास सुरु सबमिट करीत असते म्हणून तर आम्ही म्हणून तर आम्ही ती पॉलिसी आणल्या थँक्यू यू एका मिनिटात सांगतो आलो तका विजिट सांगता फक्त परत थँक्यू कालच्या विजिटात माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी होम मिनिस्टर अमित शहा हेल्थ मिनिस्टर श्री पार्टीचे अध्यक्ष जे पी नड्डाजी ॲग्रिकल्चर मिनिस्टर शिवराज सिंग चव्हाण एनवायरमेंट मिनिस्टर भूपेंद्र यादव आणि त्याचबरोबर आमचा इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी आयटी मिनिस्टर अश्विन वैष्णव ह्या सगळ्या जणांची भेट काल घेतली एक म्हणजे पहिल्यात पहिली काँग्रेजुलेट खातीर आणि विकसित भारत विकसित गोवा मोदीजी थ्री पॉइंट ओ ह्या सरकाराचो सपोर्ट गोयक गोवा विकसित ट्वेंटी फॉर्टी सेव्हन हे खातीर मागपा खातीरच हा त्यांना था सगळ्या जणांना मिळवून काँग्रेज्युलेट केले विशेष मिटींग झाली ती एनवायरमेंट मिनिस्टरच्या बरोबर ततूत म्हणजे इको इकोसेंसिटीव झोन परत सीझेड एम पी ताज्याच बरोबर ट्रान्सपोर्टेशन इन द मयनिंग अशा वेगवेगळ्या विषयाचे डिस्कशन झाले डिस्कशन झाल्या उपरांत या सगळ्या सोल्युशन काढपा खातीर म्हणजे सी झेड एम पी टू थावजंड इलेवन अँड टू थाऊझ नायन्टीन हाची जी स्केल डिपार्टमेंटाचो मिनिस्टर आणि ऑफिसरूय माझ्या बरोबर असे बट वी आर तेचे सोल्युशन जाता तितके बेगीन काढून लोकांिलीफ दिवस हायकोर्टातल्या जे डेमॉलिश जाते त्या रिलीफ, का रिलीफ काम हे सरकार करतले हाजे हांव हा बेगिनात बेगीन सांगता बाकीचे इश्यूज जे आम्ही पहिली रिव्यू जातले श्री आश्विनी वैष्णव यांच्या बरोबर इफीच्या संदर्भात इन डिटेल डिस्कशन झाले इफीच्या प्रिपेरेशनात त्या येवपाच्या हो माननीय नितीनजी गडकरी हांका मेळून इनवायट केलो तांकां इनवायट आमचो मोपा कनेक्टिविटी जो नॅशनल हायवे आसा ताचें इनॉग्रेशन आणि आमच्या फ्लायओवर फ्रॉम द दाबोलीम एअरपोर्ट टू वेर्णा जंक्शन एमईएस हय एमईएस टू बघमाळा हंगासरपर्यंत फ्लाय ओवर ताजो फाउंडेशन स्टोन घालपाचो असा बाब नितीन गडकरी मान्य नॅशनल हायवे मिनिस्टर्स हे गोयात येवपचे आंक करपाक करतात त्यांळं अशा पद्धतीची वेगवेगळी विधी एक्सपोजिशनचे केंद्र सरकाराकडे स्पेशल ग्रांट ही तीनशे कोटीची मागल्या हांव माननीय मोदीजीक के रिक्वेस्ट केला तांच्यांनी पोप पोप साहेब जे तांकांय बी त्यांच्यानीक गोंयांत गोयात इनवायट केलेले आसा सो ट इज एक्सेन्सिव्ह पोप हां आम्ही गोयात ह्या खात इन्व्हाइट केला वेगळं ताजे हंड्रेड पर्सेंट एक्शन जातली हंड्रेड पर्सेंट एक्शन जातली कोणाला टॉलरेट करून टॉलरेट करून घेऊचे ना तुमक तिजल् दिसतले तुमक रिजल्ट दिसतले Thank <laughs> you.